देव देवाला काही चव नाही. महाराजा संघ बोंबलत चालायचं, महाराज संघ फिरायचं, महाराज आले की या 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 बसा बसा, सगळे तरुण पोरं एकत्रित, महाराज निघून गेले की नाईन्टी हाणायची. काय करायचंय काय त्या परमार्थाला सांगा ना. आग लावायची का तू ह्या परमार्थाला सांग ना, काय करायचंय सांगा. परमार्थ हरी हम्म हो आपुलिया हिता जो असे जागता, आपुलिया हिता जो असे जागता, धन्य माता पिता तयाचिया. कुळी कन्या पुत्र होती जे सात्विक, तयाचा हरीक वाटे देवा. गीता भागवत करीती श्रवण, अखंड चिंतन विठोबाचे. बोलू नका रे. कुळी कन्या पुत्र होती जे सात्विक, तयाचा हरीक वाटे देवा. थोडं बेस कमी करून ट्रबल. तुका म्हणे मज घडो त्यांची सेवा, तुका म्हणे मज घडो त्यांची सेवा, तरी माझ्या दैवा पार नाही. कुळी कन्या पुत्र होती जे सात्विक, तयाचा हरीक वाटे देवा. श्री संताची या माता चरणा,
श्री संताची माता चरणावरी,
या माता
चरणावरी, संताची माता चरणावरी, करी दंडवत, साष्टांग हे करी दंडवत, साष्टांग हे करी दंडवत.
साष्टांग हे हे विश्रांती पावलो संभाळा, विश्रांती पावलो संभाळा, वाढले अंतरी प्रेम सुख, श्री संताची या माथा चरणावरी साष्टांग हे करी दंडवत. विश्रांती पावलो संभाळा, उत्तरी वाढले अंतरी प्रेम सुख. मस्तक माझा पायावरी आवार करी संतांच्या, जय गावी खिलावास त्याशी नसावे उदास विड. टाळ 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 बोला पुंडलिक वरदा हरी ज्ञानदेव. बस मोह एखादी पात लागू दे, फक्त एक मात मोह थोडं मोह हाय पहिलंच वजन आहे इथं, पण उगं थोडं झलक म्हणून बाकी काय नाही. होय बरोबर आहे का नाही? <laughs> आपुलिया हिता जो असे जागता, धन्य माता पिता तयाची या. कुडी बोलू नका.
कुळी कन्या पुत्र होती जे सात्विक तयाचा हरिक वाटे देवा. ए बोल ना रे. कीर्तन रूपी सेवे करता म्हणजे निरूपणाकरता निवडलेला अभंग महाराष्ट्राची लाडके संत वैराग्याचे मूर्तिमंत पुतळे. जगाचा संसार सुखाचा व्हावा याकरता आपल्या संसाराची राखरांगोळी करणारे, वयाच्या सोळाव्या वर्षी हिंदवी स्वराज्याची शपथ घेणारे छत्रपती शिवाजी महाराजांचे आद्यगुरू जगद्गुरू श्री संत तुकाराम महाराज यांचा चार चरणाचा उत्कृष्ट असा सरळपंथी संत प्रकरणातील अभंग असून तुकोबाराय या अभंगाच्या माध्यमातून सात्विक कुळामध्ये जन्माला आलेली जी संतती आहे त्या सात्विक कुळातल्या संततीचा देवाला कसा हरिक वाटतो याचं सविस्तर चिंतन म्हणजे हा अभंग आहे. विठ्ठल अखिल कोट ब्रह्मा, बोलू नका मध्ये, पोरं बोलू नका मध्ये. अखिल कोट ब्रह्मांड नायक रुक्मिणी प्राण संजीवन जगत आधार श्री पांडुरंग परमात्म्याच्या असीमागात कृपेद्वारा मुक्त कैवल्य ज्ञानी यांचे राजे, साधकांचे मायबाप, योग्यांची माऊली, अनाथाची माय, विश्व माऊली ज्ञानोबाराय, अखिल विश्वाच्या परमार्थोदरामध्ये व्याप्त असणारे तत्वज्ञ संत श्रेष्ठ जगद्गुरु तुकाराम महाराज आदी करून संत महंत भाविक उपस्थित माता भगिनी, गायनाचार्य, मृदंगाचार्य, परिसरातून गावातून उपस्थित असणारे कीर्तनकार, प्रवचनकार, श्रीमद भागवत कथाकार, आचार्य, प्राचार्य, चित्रकार, पत्रकार आणि आपण उपस्थित देवरूप श्रोतृवर्ग या सर्वांच्या पवित्र उपस्थितीमध्ये महान संत साधू शिवरामपुरी महाराज, महान संत बडे बाबा लालगिरी महाराज, वैकुंठवासी महंत रामकृष्ण महाराज वरपगावकर यांच्या आशीर्वादानं आणि हरिभक्तीपरायण परमपूज्य प्रातस्मरणीय साधू शिवरामपुरी मठ संस्थानचे महंत मठाधिपती श्रीराम महाराज विडेकर आणि हरिभक्तीपरायण महंत गुरुवर्य भगवान महाराज वरपगावकर यांच्या कृपाआशीर्वादानं भव्य दिव्य स्वरूपाचा हा कार्यक्रमाचं आयोजन किम निमित्तानं आहे. आपल्याला सर्वांना त्या गोष्टीची पुरेपूर कल्पना आहे, पण आपल्याला सांगणं हे कर्तव्य. हरिभक्तीपरायण आपल्या वारकरी संप्रदायामध्ये ज्यांनी संपूर्ण जीवन वाहून टाकलं ते म्हणजे आपले दादाभाऊ महाराज, दादाभाऊजी बाबूरावजी मेटे, त्यांचे बंधू हरिभक्तीपरायण बापूरावजी बाबूराव मेटे यांची नात आणि हरिभक्तीपरायण महाराष्ट्रातील नामवंत कीर्तनकार आपल्या गावचे भूमिपुत्र रामायणाचार्य दीपक महाराज मेटे यांची कन्या अर्थात <clears throat> Kishori, तिचं नाव आहे किशोरी दीपकजी मेटे, या कन्येच्या <clears throat> प्रथम <clears throat> या ठिकाणी वाढदिवसाच्या निमित्तानं आपण सर्वजण या ठिकाणी उपस्थित आहात. वाढदिवस म्हणा किंवा अभिष्ट चिंतन म्हणा, त्या अभिष्ट चिंतनाच्या निमित्तानं त्या लेकराला, त्या मुलीला शुभेच्छा देण्यासाठी उदंड आयुष्य तिला लाभावं यासाठी आपण सर्वजण या ठिकाणी उपस्थित आहात. त्या निमित्तानं आपण हा भव्य दिव्य स्वरूपाचा दोन दिवसाचा कार्यक्रम हरिभक्तीपरायण दीपक महाराज मेटे, हरिभक्तीपरायण अशोक अर्थात बाबा मेटे, हरिभक्तीपरायण गोरख महाराज मेटे आणि संपूर्ण मेटे परिवाराच्या वतीनं या कार्यक्रमाचं आयोजन या ठिकाणी केलं गेलेलं आहे. माझा योग चांगला की पारिवारिक संबंध असल्यामुळं सेवेचा योग माझ्या वाट्याला आहे. त्यानिमित्तानं आपण सर्वजण या ठिकाणी उपस्थित आहात. लाहुरी आम्हाला काही नवीन नाही, लाहुरी आम्हाला जुनीच आहे. त्यामुळं परमार्थाची बऱ्यापैकी वाटचाल याच गावातून सुरुवात झालेली की जीवनातलं माझं दुसरं कीर्तन मी ह्याच जागेवर केलेलं आहे, उभा राहून इथं. पहिलं मी आमच्या गावात केलं आणि दुसरं कीर्तन इथं केलेलं आहे मी, मला चांगलं आठवतंय. आणि म्हणून दीपक महाराजाचे आमचे अतिशय घरगुती संबंध, लहानपणापासूनचे संबंध आहेत. म्हणजे आपल्याला कल्पना आहेच, पण बाकीच्याला सगळ्याला डॉक्टर साहेब तुम्हाला, सुदाम पाटील तुम्हाला माहितीच आहे सगळं, तुम्हाला काही सांगायची गरज नाही. पण मी पहिल्यांदा कीर्तनाला उभं राहिलो भरत महाराज, तेव्हा आयुष्यातला पहिला फेटा मला दीपक महाराजांनी बांधलेला, हे लक्षात ठेवा. लक्षात आलं का नाही? म्हणजे आज जरी माझं नाव मोठं असलं तरी, नाव जरी मोठं असलं तरी दीपक महाराजांचे गणेश महाराज आपल्यावर फार मोठे उपकार आहेत. जे आहे ते आहे. माझं नाव मोठं आहे, तुम्हाला ह्या गोष्टी मान्य होणार नाहीत, मी बी मान्य करतो, पण ह्या वस्तुस्थिती आहे ही पाटलाला सगळं माहिती, बरोबर आहे का नाही? की पहिल्यापासूनचे आमचे दीपक महाराजाचे घरगुती संबंध आहेत. मला कीर्तन काय आहे त्या माहीत बी नव्हतं. आळंदीहून मी दोन वर्ष म्हणजे पाच सहा महिने राहून आलो होतो गावाकडं पा आणि मग गावाकडं आले, मग गावातले लोक म्हणले कीर्तन करा कीर्तन करा. मग आता कीर्तन कराय दोन महिन्यात तर धोतर घालायचं बी मेळ लागत नाही लवकर, बरोबर आहे की नाही? मग आता कॅसेट पाठ केली एक, हेच हीच कॅसेट होती ढोक महाराजाची अभंग. आता चिंतन बदललंय पण तीच कॅसेट होती, लक्षात आलं का नाही? अभंग हाच होता, याच अभंगावर मी पहिलं कीर्तन केलेलं आहे, लक्षात आलं का नाही? ढोक महाराजांची कॅसेट होती, त्याच्यावरती पाठ केलेली. म्हणजे दीपक महाराजाला म्हणलं मला कीर्तन करा म्हणायले गावातले लोक, पण आता हे कसं नेमका मेळ मला हे कट कुठं काय म्हणायचं ह्याचा काही मेळ लागत नाही. त्यांनी सांगितलं सप्ताहामध्ये शिवरात्रीला सप्ताह असायचा इथं, बरोबर आहे का नाही? आणि त्या शिवरात्रीला सप्ताहामध्ये मी शिवरात्रीच्या दुसऱ्या दिवशी कीर्तन केलेलं आहे की म्हैशीपुत्रामुखी बोलवणे श्रुती या अभंगावर मी केजला आलो, तिथं दीपक महाराज मला घ्यायला आले आणि मग इथं कीर्तन मी केलेलं आहे. म्हणजे माझे आणि या परिवाराचे या गावाचे अतिशय जिव्हाळ्याचे संबंध आहेत. त्या निमित्तानं आपण आज सगळेजण दीपक महाराजांच्या मुलीला खऱ्या अर्थानं शुभेच्छा देण्यासाठी उपस्थित आहात. आता ही जी आजचा क्षण आहे भरत महाराज, हे आजचा मुलीच्या वाढदिवसाचा क्षण जो आहे तो म्हणजे या क्षणासाठी, या दिवसासाठी भरपूर म्हणजे बहुत दिवस होती मजा आस आणि आजी घडली साया शिरे. बऱ्याच दिवसाचं स्वप्न होतं की ही या ठिकाणी एक महाराजांच्या मुलीचा जन्मदिवस व्हावा, वाढदिवस व्हावा आणि ते स्वप्न आज खऱ्या अर्थानं सत्यात उतरलं. त्यानिमित्तानं आज सगळेच आता उपस्थित आहेत. नामोल्लेख कुणाचा करावा आणि कुणाचा नाही असे, बरोबर आहे का नाही? सगळेच उपस्थित आहेत. विशेष आकर्षण भरत महाराजांचं आपल्या कार्यक्रमाला आहे की भरत महाराज पठाडे हे महाराष्ट्रातले नामवंत पकवाज वादक आहेत. आपल्या जवळचे असले, आपले पाहुणे असले तरी बी मोठ्याला मोठं म्हणण्याची पद्धत कायम ठेवायची. लक्षात आलं का नाही? नाही तर बऱ्याच जणाला नाद काय, आम्ही संघ गोट्या खेळ, पण गोट्या खेळलाच म्हणून आता त्याची लेवल केवढी झाली ह्याचा बी विचार केला पाहिजे का नाही सांगा. आमचं काय नाही, त्यांचं ना आमचं, अरे बाबा त्यांचं ना आमचं चांगलं स साठे महाराजांना आम्ही इथं खेळायचो, अरे पण ते फॉर्च्युनर मध्ये फिरायला, तू मोटरसायकलवरच आहेस अजून, ह्याचा काही विचार केलास का? म्हणजे बदल आपल्या जीवनात नाही. आपल्याला फक्त एवढंच माहिती की ते आमच्या संघ होते ना आमच्या संघ राहिलेत, बरोबर आहे का नाही? पण त्याची प किती कशा कशा पद्धतीनं त्या ठिकाणी त्याची की प्रगती झालेली याचाही विचार करणं गरजेचं आहे. आज आपण सर्वजण उपस्थित आहात. दीपक महाराज मेटेंच्या विनंतीला मान देऊन भरत महाराज आज आवर्जून उपस्थित आहे. हरिचंद्र पिंपरीत सप्ताह चालू आहे मोठा, दोन चार हजार लोक रोज त्यांचा पखवाज ऐकायला येतात, पण वेळ काढून आज ते उपस्थित आहे. टाळी वाजून आपण स्वागत करूया. या कार्यक्रमाच्या निमित्तानं भरत महाराजांची विशेष उपस्थिती. आता ही जे की बाकी आता ही सगळी काही मंडळी त्यांचा शेवटला सगळ्याचा नामोल्लेख केला जाईलच, कारण नामोल्लेख करण्यात वेळ जाईन आणि अजून जेवण आपले बाकी, बरोबर आहे का नाही? त्याच्यामुळं अर्धा पाऊण तासात उगा हलकी झलक. आता मी फुकट कीर्तन लय वेळ करीना बी गेलो अलीकडे, लक्ष द्यायला लागलंय का नाही? उगा हलकी झलक म्हणून थोडा वेळ अभंगाचा भाव आपल्याला पाहायचा आहे. चिंतनातला अभंग संत श्रेष्ठ जगद्गुरु तुकोबारायांचा चार चरणाचा. आता मला वाटतं जान्हवीनं रात्रीचा अक्कल्पाविषय अभंगावर कीर्तन केल्यामुळं मला अभंग थोडासा चेंज करावा लागला, बाकी काही नाही, बरोबर आहे का नाही? की चिंतनातला अभंग तुकोबारायचा आहे. सात्विक कुळामध्ये जन्माला आलेली जी संतती आहे त्या संततीचा देवाला कसा हरिक वाटतो याचं चिंतन करतात. कसं आहे, मुळातच आपल्याकडे गुण तीन आहेत. गुण किती? तीन गुण आहेत, सत्वगुण, रजोगुण आणि तमोगुण. लक्षात आलं का नाही? तीन गुण आहे आणि या तीन गुणाचं मिळून हे संपूर्ण जग बनलेलं आहे. प्रकाराचे तीन म्हणे केले जन, तुका म्हणे केले जन, म्हणे केले जन, तुका म्हणे केले जन, केले.
प्रकाराचे तीन तुका म्हणे केले जन, तुका म्हणे केले जन, म्हणे केले जन.
प्रकाराचे तीन तुका म्हणे केले जन. वा प्रकाराचे तीन आणि तुका म्हणे केले जन. तीन प्रकारचं जग आहे. किती प्रकारचं? तीन प्रकारचं. काही लोक सत्वगुणित, काही लोक रजोगुणित आणि काही लोक या जगात तमोगुणित. लक्षात आलं का नाही? तीन गुणाचं मिळून जग आहे. यांचं नाव जरी गुण असलं तरीही गुणानं बसत नाहीत, फक्त नाव आला गुण येते. लक्षात आलं का नाही? ज्ञानोबाराय म्हणतात दोन गुण खाचती आणि एक धरी उन्नती. दोन गुण माणसाचं कायम खर्चीकरण करते आणि एक गुण माणसाला उन्नती पाठवतो. रजोगुण आणि तमोगुण हे दोन गुण माणसाची कायम पाय ओढीत राहते आणि सत्वगुण माणसाला उन्नती पाठवतो. म्हणून तुकोबारायांनी स्पष्ट शब्दात लिहिलंय की तुका म्हणे येथे सत्वाचे सामर्थ्य,
तुका म्हणे ते सत्वाचे सामर्थ्य,
तुका म्हणे येथे सत्वाचे सामर्थ्य,
तुका म्हणे ते सत्वाचे सामर्थ्य.
करावा परमार्थ अहर्निशी, करावा परमार्थ अहर्निशी. आपल्या महत्वाचा गुण म्हणजे सत्वगुण आहे. रजोगुण नाही, तमोगुण नाही, आपल्या कामाचा सत्वगुण आहे की तुका म्हणे येथे सत्वाचे सामर्थ्य, करावा परमार्थ अहर्निशी. अहर्निशी परमार्थ करावा वाटणं, अन्नदान करावं वाटणं, ज्ञानदान करावं वाटणं, दान दक्षिणा द्यावं वाटणं, मठा मंदिराला वर्गणी देणगी द्यावा वाटणं, थोडक्यात परमार्थी कुठलं बी काम करावं वाटणं, हा गुण आहे सत्वगुण. हा कुठला गुण आहे बापू? सत्वगुण. हे सत्वगुणाचं काम आहे. रजोगुणाचं काम काय? अहो ज्ञानोबाराय म्हणतात आसक्ती रहित ज्याचं जीवन आहे, लक्षात आलं का नाही, त्याला सत्वगुण म्हणतात. सरळ सरळ सोप्या भाषेत जर करायचं झालं तर बघा, गावात कीर्तन आहे आणि साठे महाराजाचं कीर्तन आहे. एका जणांना बायकोला सांगितलं उरक, साठे महाराजाचं कीर्तन आहे, टीव्हीला महाराज रोज असते, आपल्याला कीर्तनाला जायचंय, सातचा टाइम आहे, पावणे सातला दोघं बी मंडपामध्ये येऊन बसणे म्हणजे परमार्थ करावा वाटणं म्हणजे सत्वगुण आहे. कोणता गुण आहे? सत्वगुण. दोघालाही वाटायला लागले परमार्थ करावा, सत्वगुण. स्वतः करतो, दुसऱ्या कुणही करून घेतो, त्याला सत्वगुण म्हणतात. लक्षात आलं? दुसरा गुण आता माझ्याकडे लक्ष द्या. दुसरा गुण आहे रजोगुण. रजोगुण म्हणजे काय बघा, स्वतः परमार्थ करत नाही पण दुसऱ्याला आडवीत नाही. ऐकायला लागलंय का?
लक्ष द्यायला लागले का? ए साठे महाराजाचं कीर्तन आहे, चल बर कीर्तनाला. ना मला ना ग तुझा, अरे चल रे चांगलं कीर्तन असतंय साठे महाराज हसवीत येत मस्त, चल ना गावा मला ती देव देवाची ती मला नाही जमत. अरे चल रेच महाराजाच के ह्या बाग तुला सांगतो, तू तू कीर्तनाला जा, आमचा देव देव तिच्याकडे. आमचा देव देव कुणाकडे? तिच्याकडे, म्हणजे बायकोकडे. आपण काही तिला आडवीत नाही काय नाही, तू तू जावा मी जेव्हा येतो. कळायला लागलंय का नाही? म्हणजे स्वतः करत नाही पण करणाराला हा बोला की आडवत नाही, रजोगुण आहे, बरोबर आहे का नाही? स्वतः करत नाही पण करणाराला आमचा देव देव तिच्याकडे. बाय बी म्हणतात महाराज, आपण म्हणलं मालक <laughs> त्याचं काही नसतंय, बोळा महादेव आहे, सरळ म्हणून जातात, बरोबर आहे का नाही? बोळा महादेव आहे, त्यांचं काही नसतंय, ते मला देवदेवाला आडवीत नाहीत काय नाहीत काय नाही, तुझं तू देवदेव करी जा बाया असं म्हणते, तर मी काही तुला तिला आडवीत नाही काय नाही, म्हणजे रजोगुण आहे. लक्षात आलं का नाही? हे बघा, स्वतः करतो दुसऱ्याकडून बी करून घेतो, गुण कोणता?
सत्वगुण.
सत्वगुण. स्वतः करत नाही पण दुसऱ्याला आडवीत नाही. गणेश महाराज गुण कोणता? रजोगुण. स्वतःही करत नाही दुसऱ्यालाही करू देत नाही, तमोगुण. लक्षात आलं का नाही? बघा तात्या तुम्ही आता तमोगुण आहे हा कसा? हे हवा साठे महाराजात कीर्तन काय, ती भजन आणि कीर्तन नाव जर काढलं तर जीवत मारून टाकीन बघ, ती भजनेन ते आणि ते मी जीवत मारून टाकीन चहा प्या जर कुणाला आणलंच तर. हा ही म्हणायचं स्वतः बी करीत नाही, करणाराला बी आडवी. एखादा पंगत घालायला वा सप्त्यात पट्टी द्यायला लागला, हे मी पट्टी दे, काय बिघडलास तू, तुला पट्टी यार त्यांना काय कमी लय पट्टी हाणली रे ह्यानी गावातली आपल्या मंदिराचे बी पैसे हाणले थेने, तू कशाला द्यायला लागलास, असं म्हणणारे माणसं नरकाला जातील. टाका थाप. घातलिया भय नरका जाणे, हो घातलिया भय नरका जाणे,
घातलिया भय नरका जाणे, घातलिया भय नरका जाणे.
सोजे महाराज
तुका म्हणे सत्य कर्मा भावे साय, घातलिया भय नरका जाणे, घातलिया भय नरका जाणे.
तुका म्हणे सत्य कर्म व्हावे साय,
घातलिया भय नरका जाणे, घातलिया भय नरका जाणे.
नरका.